आई अंबाबाईचा उदो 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 उदो. नमस्कार, मी अभिनेत्री माधवी गोविंद छाईलकर, म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी, प्रेमास रंग यावे त्याचप्रमाणे घरोघरी मातीच्या चुली या सिरियलमधली जोगतीण. तर आता लवकरच आपल्या मराठी महिन्याप्रमाणे आपल्या गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. त्यामुळे सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच कल्याणवासी आणि माझ्या खानदेशी परिवारासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. कोणती? तर ह्या 28, 29, 30, 31 मार्चपासून आपल्या कल्याण शहरात ग्लोबल खानदेश महोत्सव सुरू होत आहे, जल्लोष सुरू होत आहे. तर आपल्याला सर्वांना नक्कीच यायचं आहे. या महोत्सवात आपल्याला खानदेशी संस्कृती, खानदेशी पदार्थ, नृत्य, गाणे या सगळ्यांचा आस्वाद घेता येणार आहे. खूप मोठा कार्यक्रम आहे. दरवेळेस कल्याणकर, त्याचप्रमाणे खानदेशी लोक जे आहेत हे लाखोंच्या संख्येने येतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतात, या कार्यक्रमात सहभागी होतात. आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमात मला सेलिब्रिटी गेस्ट म्हणून बोलवलं आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. बरं, आपल्याला नक्कीच यायचं आहे, कारण की खानदेशी संस्कृती जपायची आहे, खानदेशी पदार्थांचा आस्वाद घ्यायचा आहे. बरं, मग मी तर येवावशे, तुम्ही पण येणार ना? तुमले बी येणंच पडी. आणि हो, फक्त एकटं येवानं नाही, आजूना बाजूना आथाना तथाना घरना बठ्ठासले लई येवानं, खानदेशी संस्कृती देखाले आणि खानदेशी पदार्थ खावाले. जय खानदेश. भेटू मग आपण लवकरच ग्लोबल खानदेशी महोत्सवमा. धन्यवाद.